केज तालुक्यातील उत्तरेश्वर पिंपरी अर्थातच उत्तरेश्वराच्या मंदिरासाठी प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण, ज्या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्रीला यात्रा भरते. या ठिकाणी केज तालुका आणि पंचक्रोशीतील लोक लाखोच्या संख्येनं या ठिकाणाला भेट देण्यासाठी येतात. हेच ते ठिकाण आहे उत्तरेश्वर मंदिर, ज्या ठिकाणी ही महादेवाची पिंड आपल्याला दिसते. प्रत्येक अध्यात्माला काही आख्यायिका जोडलेल्या असतात. अगदी उत्तरेश्वर पिंपरीच्या बाबतीत हेच आहे. असं मानलं जातं की हे दंडकारण्य होतं आणि त्या काळात जटायू पक्षाचा रावणानं वध केल्यानंतर त्या जटायू पक्षाचा जटायू पक्षावर काळ जो आहे तो काळेगाव या ठिकाणी आला आणि त्यानंतर तो काळ ओढवल्यानंतर त्याची उत्तरक्रिया श्रीरामांनी पिंपरी येथील याच ठिकाणावर केली आणि तिथं एक पिंडच तयार केली. हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी ही पिंड आपल्याला पाहायला मिळते आणि त्यानंतर ही एक श्रद्धास्थान म्हणून या परिसरातील लोकांचं आज आपण बघतोय हजारो वर्षापासून पुढं हे चालू असल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर कुठलीही मंदिरं अध्यात्मात आध्यात्मिक क्षेत्र हे मानवी जीवनासाठी एक प्रेरणा असतात. ते चमत्कार भले नसोत, चमत्कार घडतही नाही आहेत, परंतु प्रेरणा नक्कीच असतात. त्यामुळं हे प्रेरणादायी ठिकाण या परिसरातील लोकांनी आज बी आपल्या श्रद्धेनं जपून ठेवलेलं आहे आणि म्हणूनच महाशिवरात्रीला इथं लाखोच्या संख्येनं भक्तगण येतात. पहिल्या काळामध्ये पाच दिवस इथली यात्रा चालायची. अलीकडच्या काळात लोक आपापल्या कामात व्यस्त झाल्यामुळं आता किमान तीन ते चार दिवस ही यात्रा चालते. आज यात्रेचा खरं तर तिसरा दिवस आहे, आज अमावस्या आहे, मात्र तरीही लोकांची एवढी प्रचंड मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी झालेली दिसते. आज या तिसऱ्या दिवशीही या यात्रेच्या निमित्तानं लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत आहेत. आपण बघू शकतोय खास लोकांच्या दर्शनासाठी उत्तरेश्वराचं मुखवटा जो आहे या पिंडीवरून या ठिकाणी आपल्याला खास समोरच्या बाजूला ठेवल्याचं दिसतंय. एक आपण पाहू शकतो हेच ते उत्तरेश्वराचं रूप, ज्या ठिकाणी असंख्य भाविक दरवर्षी महाशिवरात्री निमित्त जवळजवळ तीन दिवस या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन दर्शनाच्या रांगा लावतात. आपण बघू शकतोय असंख्य भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि दरवर्षी आज तिसऱ्या दिवशी सुद्धा मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला दिसतंय. दरवर्षी लाखोंच्या संख्येने हे येतात. खरं तर केज, कळंब, धारूर आणि या परिसरातील लोक या मंदिराला एक श्रद्धा म्हणून त्यांनी या यात्रेत आपली उपस्थिती लावतायत.
हो चला ताई, ताई चला लवकर.
इथला एक क्लिप घ्या सर. गर्दी गर्दी.
खरं तर हा मंदिराचा गाभारा आहे. आपण बघतो आत आतला जो भाग आहे मंदिराचा, या ठिकाणी लोक खास दर्शनासाठी येतात. आणि विशेष म्हणजे पोलीस प्रशासनही यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो. एकूणच अगोदर हे विकसित नव्हतं, पण आता आंतरिक भाग हा विकसित झालेला आहे मंदिराचा. आणि विशेष म्हणजे मंदिराच्या दक्षिणेकडील बाजूला खास रांगेत दर्शन घेण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक यावर्षी या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळे मोठ्या संख्येनं लोक यावर्षी या ठिकाणी उपस्थित असल्याचं किंवा या यात्रेत सहभागी झाल्याचं आपल्याला दिसून येतंय. मंदिराच्या आतील हे दृश्य आपण बघतोय. लोक रांगेत या ठिकाणी दर्शनासाठी पुढे आलेले आपल्याला दिसत आहेत. आपण पाहू शकतोय किती मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी उपस्थित आहेत.
साप चावला
आपण बघतो हे मंदिराचं आहे प्रवेशद्वार, ज्या ठिकाणून भक्तगण आत येतात आणि त्यानंतर पुढील बाजूला या ठिकाणी दर्शनात रांगेत चालण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि पुढं मोठ्या संख्येनं आपण बघतोय मंदिर परिसर आता थोडा विकसित केलेला असल्यामुळं भक्तगणांना या ठिकाणी सावलीत चालण्याची व्यवस्था आहे. पहिला हा सगळा परिसर उन्हात होता, त्यामुळं खूप त्रास व्हायचा. मात्र आज आपण बघतोय की मोठ्या संख्येनं आता व्यवस्था करण्यात आलेली, मंडप वर सभामंडप टाकलेला आहे, त्यामुळं निश्चित लोकांना सावलीमधून चालण्याची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला झालेली दिसते.
पूर्वीचं प्रवेशद्वार पारंपरिक.
पूर्वीचं हे प्रवेशद्वार जे पारंपरिक पूर्वीपासून या ठिकाणाहूनच आत लोक येतात.
प्राप्त झाली. धन्यवाद.
या ठिकाणी या मंदिरचे ट्रस्टी जे आहेत गणेश पांडुरंग मोकाशी, गणेश भानुदास मोकाशी हे माझ्यासोबत आहेत.
भानुदास भानुदास
काय सांगाल, आज यात्रा भरली मोठ्या प्रमाणात, या मंदिराचं महत्त्व आणि आजपर्यंत झालेला विकास याबद्दल काय सांगाल?
सर पूर्वीपास सर पूर्वीपासून काय झालेलं आहे इथं की एक प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस वनवासाच्या काळामध्ये जटायू पक्षाचा मृत्यू झाला, त्याचं उत्तर क्रिया केली म्हणून असा एक आख्यायिका आहे.
आख्यायिका आहे.
आणि त्या निमित्तानं उत्तर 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 पूजा केल्यामुळं त्यांनी लिंग स्थापन केलं. ती लिंग आजही आजतागायत स्वयंपूर्ण आहे ती, म्हणजे असं बनविलेलं नाही, काय नाही, दगडाचं स्वयंभू वाळूकामय आणि चाललेलं आहे. तर असं आहे की पूर्वी साप चावला आणि जर देवापाशी आणून ठेवलं तर त्याचा काही काळानंतर तो साप उतरून, सापाचं विष जे उतरून जायचं आणि उचलून आणलेला माणूस तो चलत घरी जायचा, अशा पद्धतीचं. नंतर श्रीनिवास पाटील ज्यावेळेस कलेक्टर होते ते आले आणि त्यावेळेस आम्ही काय लहान लहान होतो, माती होती इथं सगळी. अरे म्हणले ह्याचा काहीतरी विकास करणार आहेत का नाही, कवर माती ठेवणार आहेत. मग आम्ही आमचे चुलते अध्यक्ष होते, आता मी ट्रस्टी आहे त्यांच्या जागेवर, तर त्यांनी मग बोलवून घेतलं आणि त्यांनी हा मंडप दिला मोठा जिल्हा कलेक्टरच्या ह्याच्यातून. तिथून पुन्हा विकास यायला सुरू झालं. बाबा अण्णा चंदनशिव ते एक थोडं देवाचे चाहते होते, सरपंच होते, पण निष्काम त्यांनी सहकार्य करून हे बांधकामं हे ती जीर्णोद्धार पूर्ण झालेला आहे. गावाचं सहकार्य मंदिर.
अलीकडच्या काळात या मंदिराबद्दल काहीही आख्यायिका सांगितल्या असोत, परंतु हे मंदिर फक्त प्रेरणादायी एक ठिकाण आहे. या परिसरातील भक्तगणासाठी महत्त्वाची प्रेरणा देणारं ठिकाण आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. कारण मी याबाबत आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की पिंपरीच्या जवळच माझं वरपगाव हे जन्मगाव. या ठिकाणी लहानपणी मला आठवत आहे ज्यावेळी माझी आईसुद्धा अशाच प्रकारची या मंदिरावर श्रद्धा असणारी एक व्यक्ती, ती प्रत्येक जवळजवळ श्रावण महिना असो किंवा महाशिवरात्री असो त्यावेळी या मंदिरात अभिषेक घालायला अगदी मला पाठवायची. खरं तर तो एक काळ होता. मी आत्ता मुद्दाम याचा उल्लेख यासाठी करतोय, एक परंपरेनं माणसं कशी बदलतात, त्यानंतर वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणा किंवा एक सत्सद विवेक म्हणा. आज मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलनचा बीड जिल्ह्याचा एक मुख्य पदाधिकारी म्हणून काम करतोय. मला हे सगळं यासाठी सांगायचं आहे की कोणी काही सांगत असलं तर चमत्कार कधी नसतात, मात्र समाज हा प्रेरणा घेण्यासाठी नक्की येतो असं आमचं मत आहे. चमत्कार कधीच कोणाच्या घरी घडलेले नाही आहेत. घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्या आपल्या क्षमतेतून घडलेल्या असतात, आपल्या कार्यकर्तृत्वातून घडतात, त्याला आम्ही कुठल्या तरी गोष्टीचा आधार देतो, ही वेगळी बाब आहे. मात्र प्रेरणा जरूर मिळते हे आपण पुन्हा पुन्हा अधोरेखित करूया. आणि त्यातूनच मला हे सांगायचं आहे की त्यामुळं पंचक्रोशीतील लोक कळंब, धारूर असेल किंवा केज तालुका पूर्ण असेल, या पंचक्रोशीतील लोक इथं मोठ्या संख्येनं आपल्याला येऊन आपला एक आत्मविश्वास, आपली प्रेरणा वाढवताना आपल्याला दिसत आहेत. उत्तरेश्वराचं मंदिर त्यासाठीच प्रसिद्ध आहे. खरं तर मी आता आपल्याला म्हटलं लाखोच्या संख्येनं अगदी लोक या यात्रेमध्ये तीन दिवस सहभागी होतात. पहिल्या दिवशी मोठी गर्दी असते, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक लोक असतात, त्या दिवशी इथं येतात. आणि त्यानंतर मग नंतरच्या काळामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी मोठी गर्दी, हौसे लोक ज्यांना काही खरेदी करायची आहे किंवा यात्रेत येऊन विशेष एक आनंद घ्यायचा असतो, मनोरंजनाची साधनंही इथं भरपूर आहेत. खरं तर लोकनाट्य तमाशा मंडळ असतील, विविध प्रकारची दुकान असतील, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपल्याला सहभागी झालेल्या दिसतात.
पूर्वजांनी प्रत्येक गोष्टीला काही पायंडे घालून दिलेले आहेत. लोक असे कुठे एकत्र येणार नाहीत किंवा त्यांच्यामध्ये काहीतरी भाव, ऐक्य, शांती, समाधान राहावा यासाठी त्यांनी काही आध्यात्मिक बाबींना जोडून दिलेलं आहे. त्यापैकी एक म्हणजे याच्यात भरलेला एक विश्वास, त्या अनुषंगानं लोक इथं येतात आणि म्हणून त्याचा उपयोग आपल्याला असा दिसतो की अध्यात्म हे एक शांती समाधान मिळवण्याचं माध्यमसुद्धा बनलेलं आहे.
संतोष गणपत घुले यांच्याकडून एकशे एक.
आपण पाहू शकतोय मंदिरचा हा परिसर, ज्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असेल किंवा इतर व्यवस्था या ठिकाणी प्रशासनानं केलेली असते. हा मंदिराच्या मागच्या बाजूचा हा परिसर, हा मंदिराच्या मागच्या बाजूचा परिसर. पहिल्या काळात या ठिकाणी चिंचाची झाडं असायची. आजही आपण बघू शकतोय प्रशासनाच्या वतीनेही चोख बंदोबस्त या यात्रेत ठेवलेला असतो, कारण लाखोच्या संख्येने लोक येतात. हा आपल्याला पुढे गेलेला बोरगाव साईडचा हा रस्ता या ठिकाणी दिसतोय, आपण बघू शकताय. हे बोरगावकडून या ठिकाणी चौफळ्याकडून येणारा हा रस्ता, ज्या ठिकाणी भाविक या बाजूनेही येतात. आणि दुसरी बाजू आपण जर बघितली तर ही या ठिकाणी काळेगाव या बाजूकडून येणारा हा परिसर. अशा प्रकारे दोन्ही बाजूनं या ठिकाणी आज तिसरा दिवस असल्यामुळे गर्दी थोडी आपल्याला कमी या ठिकाणी वाटते, मात्र काल आणि परवा दोन दिवस या ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळालेली होती. आपण पाहू शकतो मंदिराच्या दक्षिणेकडला हा भाग आहे आणि या ठिकाणी यावर्षी मोठ्या संख्येनं लोकांची संख्या पाहता दर्शनाला जाण्यासाठी रांगेसाठी ही वेगळी खास रांग व्यवस्था आपण बघू शकतोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे रांगेत भक्तांना दर्शन मिळावं यासाठी दक्षिणेकडील बाजूला मंदिराच्या ही खास व्यवस्था या ठिकाणी यावर्षी करण्यात आलेली आहे. त्यामुळं अगदी रांगेत राहून लोकांना व्यवस्थितपणे शिस्तीत आणि वेळेत दर्शन घेण्याची व्यवस्था यावर्षी करण्यात आली. हा मंदिराचा दर्शनी भाग आपण पाहतोय, ज्या ठिकाणाहून लोकांना आत दर्शनासाठी मुख्य प्रवेशद्वार म्हणून याचा वापर केला जातो आणि या बाहेरच्या बाजूला लोक या ठिकाणी उभा राहताना दिसतात आपल्याला.
दर्शनासाठी आत जाण्यासाठी या रांगा आपल्याला दिसत आहेत. आता ज्या ठिकाणी आपण बघितलं दक्षिणेकडील भागात जे रांगेची व्यवस्था केली तिथून लोक आत येतात आणि इकडच्या बाजूला हा मंदिर परिसरातील समोरचा भाग. हे लिंबाचं झाड अनेक वर्षापासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि समोरच्या बाजूला असलेली ही लोकांची गर्दी. मंदिरकडून दर्शन घेऊन येणारी ही गर्दी आपल्याला दिसते. आता यानंतर आपण जे पुढे जाणार आहेत या बाजूला, ही आहे या पुढं काही अंतरावर आहे बोबाटी नदी. बोबाटी नदीच्या पूर्वेकडील भागात आपल्याला यात्रा भरलेली दिसते. खरं तर दरवर्षी ही यात्रा मोठ्या प्रमाणात बोबाटी नदीच्या पूर्वेकडील बाजूमध्ये भरलेली दिसते आणि बोबाटी नदीचं पात्र जे आहे त्यातही उन्हाळा असल्यामुळं या ठिकाणी
हे हे एखादा स्टॉल दाखवा.
तेच तेच आता या ठिकाणाहून आपल्याला या यात्रेमध्ये जी दुकानं आहेत ती सगळी दुकानं दोन्ही बाजून आपल्याला लागलेली दिसतात. मोठ्या प्रमाणात लोकांना अत्यावश्यक गोष्टी ज्या असतात, जीवन उपयोगी, संसार उपयोगी गोष्टी महिला विकत घेतात. शेतकरी वर्गासाठीही काही दुकानं या ठिकाणी आपल्याला आता पाहायला मिळतील. थोडक्यात अगदी एका भाषेत सांगायचं तर हौसे नवसे गवसे या यात्रेमध्ये सहभागी झालेले असतात, त्या प्रत्येकासाठी इथं काही ना काही असतं. आपण पाहू शकतोय दोन्ही बाजूला या ठिकाणी अनेक लोक आपल्या आपल्या अत्यावश्यक गरजा विकत घेण्यासाठी या ठिकाणी आलेले असतात आणि या यात्रेमध्ये त्यांची गर्दी आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसते. हीच ती दुकानं आपल्याला दिसत आहेत, अत्यावश्यक दुकानं ज्या ठिकाणी तुम्हाला वाटेल ती वस्तू या ठिकाणी मिळते. या यात्रेमध्ये अगदी छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टींची विक्री या ठिकाणी होते. ज्या घर उपयोगी, संसार उपयोगी गोष्टी आहेत त्या या ठिकाणी दुकानांच्या रूपामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
रेंजमध्ये नाहीये, मी यात्रेला आलोय गावाकडे. हॅलो, हा येतो का आवाज?
मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे शेतकरी असो किंवा इतर क्षेत्रातील लोक, त्यांच्या गरजा पुरवणाऱ्या वस्तू, शेती अवजारे हे सगळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि लोकही अनेक वेळा यात्रेत मोठ्या संख्येने यांची खरेदी बी करतात. त्यामुळे दुकानांची संख्याही खूप मोठी अधिक असते.
या सगळ्या दुकानावर खरेदी करण्यासाठी गर्दीही तेवढीच मोठ्या प्रमाणात. आणि आता आपण येतोय बोबाटी नदीच्या किनारी. खरी पिंपरीची यात्रा जी असते ती बोबाटी नदीच्या.